कोरोनाची भीती जाऊन आता आपण न्यू नॉर्मलमध्ये जगतोय आणि अशातच guillain barre syndromeची चर्चा आहे. मात्र याच्यामध्ये घाबरण्यासारखं नाहीये किंवा चिंतेत पाडण्यासारखं नाहीये, तर नेमकं काय करायचं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. पुण्यामध्ये सध्या guillain barre सिंड्रोमचे जवळपास सदुसष्ट रुग्ण आहेत, त्यांच्यावरती उपचार सुद्धा सुरू आहे. मात्र हा आजार संसर्गजन्य नाही, त्यामुळे उगाच मास्क बांधून किंवा अंतर ठेवून काही होणार नाही. याबाबत पुणे महापालिकेच्या आरोग्य प्रमुख असलेल्या नीना बोराडे यांनी माहिती दिलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शनमधून हा आजार होतो. म्हणजे आजारी व्यक्तीला जर एक आजार असेल तर त्याच्यासोबत जी बी एस म्हणजे guillain barre syndrome सुद्धा होऊ शकतो. त्याच्यानंतर याच्यासाठी बारा ते तीस हा वयोगट जो आहे तो टार्गेट होऊ शकतो. क्वचित प्रसंगी लहान मुलांनाही होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ही एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे जी थोडीशी दुर्मिळ होती, पण मागच्या काही दिवसापासून पुण्यामध्ये याचे रुग्ण जे आहेत ते वाढताना दिसायला लागले आणि म्हणूनच थोडीशी काळजीची स्थिती निर्माण झाली. विशेषतः कंबर आणि पायांवरती याचा जास्त इम्पॅक्ट होतो. पायाला मुंग्या येणं किंवा अशक्तपणा, चिडचिडेपणा, चालतानाच्या समस्या असे अनेक याच्यावरचे असं म्हटलं जातं की लक्षणं आहेत. याचा मृत्यूदर कमी आहेत, मात्र रुग्ण काही आठवड्यात किंवा अगदी वर्षसुद्धा लागू शकतं बरं होण्यासाठी. या सगळ्याबाबत महापालिका जी आहे ती खरं तर उपाययोजना करते, पण हा कशामुळे होतो हे आता समोर आलेलं आहे आणि विशेषतः राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेने आता हा कशामुळे होतो हे तपासलेलं आहे आणि समोर आलेल्या माहितीनुसार असं निष्पन्न झालं की दूषित अन्न आणि पाण्यामधून हे जीवाणू आणि विषाणू पसरत आहेत. म्हणजे पुण्यातल्या रुग्णांना याची बाधा झालेली आहे. मात्र या कशामुळे होत आहेत तर दूषित अन्न आणि दूषित पाण्यामुळे होतीये. याची लक्षणं जी आहेत त्याच्यामध्ये पोटदुखी, उलटे आणि जुलाब हे सुद्धा आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर काही दिवस बाहेरचं रस्त्यावरचं उघडं अन्न जे आहे ते खाणं टाळायचं आहे, पाणी उकळूनच प्यायचं आहे आणि जिथे तुम्हाला स्वच्छतेची खात्री आहे मग ती पाण्याची असो किंवा अन्नाची तेच सेवन करायचं आहे. त्याच्यापासून जर तुम्ही स्वतःचं संरक्षण करू शकलात, घरातल्यांचं संरक्षण करू शकलात तर जी बी एस म्हणजे guillain barre barre syndromeची तुम्हाला अजिबातच भीती नाहीये. त्यामुळे काळजी घ्या स्वतःची आणि कुटुंबाची सुद्धा. या माहितीसाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.